सुप्रशन गुन्ह्यांवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिकरणाचा काही संबंध नाही ही वस्तुस्थिती आहे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कटपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ऍक्टिंग करत असतो त्या त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही मौका लागत नाही अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्या विरुद्ध काय काय पुरावे आहेत त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो त्याप्रमाणे आज न्यायालयाचे आम्ही प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे सात सात जुलैपर्यंत आमची पूर्तता नाहीये असं आमचं म्हणणं मकोकासाठी जे, जे लागतं ला त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसल्याच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही एकत्र क्लब करायचे वाल्मिकरा गुन्ह्यांचा कुठलाही संबंध ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मिकराचा काहीही संबंध नाही ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली सर सविस्तर जरा तुम्ही दोन तास तब्बल नाही सांगतो सांगतो काय होत काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीतर तुम्ही त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोको कलावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते तुम्ही काही केसेसचे त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेस दिले ज्यामध्ये जे मुंबईचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते चार चारशीट केला असं त्यांनी म्हटलं त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस या केसला एप्लिकेबल नाही होणार ठीक उदाहरण म्हणून उदाहरण होत त्यांनी म्हटलेलं आहेच पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिक कराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही अर्थ लावला तर तुम्ही आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही कोल्हापुरातील बाल की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही आज फक्त डिस्चार्जन वर डिस्चार्ज वर चर्चा नाही त्याच्यावर त्यासाठी वेळ आज नव्हता मिळाला मेरबांतून त्यामुळे ते पुढच्या